तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी, सुखसमृद्धी आणण्यासाठी आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी फक्त 2 दिवस पुरेसे आहेत. 2025 मधली नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या. तुम्हाला हे दिवस कशी संधी देईल, चला जाणून घेऊया. आपल्या हिंदू संस्कृतीत असे अनेक दिवस आहेत जे आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या दिवशी केलेली पूजा, दानधर्म आणि शुभकार्य आपल्याला अनेक पटींनी अधिक फळ देतात. आणि आज आपण अशाच दोन महत्त्वपूर्ण तिथींबद्दल बोलणार आहोत, नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या. आता यंदा 2025 मध्ये हे दिवस कधी आहेत आणि या दिवशी नेमकं काय करावं जेणेकरून आपल्याला देवाची कृपा आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील? तर सर्वप्रथम नरक चतुर्दशीबद्दल जाणून घेऊया. यंदा 2025 मध्ये नरक चतुर्दशी सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. या दिवसाला छोटी दिवाळी किंवा रूप चतुर्दशी असंही म्हटलं जातं. नरक चतुर्दशी हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध करून 16,000 स्त्रियांची सुटका केली होती. शिवाय या दिवशी यमदेवाची पूजा करून अकाली मृत्यूचं भय दूर केले जातं आणि आरोग्य शिवाय दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. या दिवशी केलेल्या अभ्यंग स्नानानं केवळ पापमुक्तीच होत नाही, तर एक नवीन ऊर्जा आणि मनशांती मिळते, जी तुम्हाला दिवसभरच नाही तर वर्षभर सकारात्मक ठेवते, असेही अनेकांचे अनुभव आहेत. आता नरक चतुर्दशीच्या दिवशी काय करावं? तर सर्वप्रथम अभ्यंग स्नान करावं. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तेल आणि उटणं लावून स्नान करणं अत्यंत शुभ मानले जातं. याला अभ्यंग स्नान म्हणतात. हे स्नान पापांपासून मुक्ती आणि सौंदर्यात भर घालते अशी ही श्रद्धा आहे. शिवाय या दिवशी संध्याकाळी यम देवाला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर दिवे लावावे, ज्यामुळे नरक यातनेतून मुक्ती मिळते असं मानलं जातं. अनेक ठिकाणी भगवान कृष्ण आणि देवी कालीची पूजा केली जाते, ज्यामुळे नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि घरात सुखशांती येते असंही सांगितलं जातं. नरक चतुर्दशी सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. परंतु काही पंचांगानुसार चतुर्दशी तिथी 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:51 सुरू होऊन 20 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:44 संपेल. त्यामुळे अभ्यंग स्नान आणि नरक चतुर्दशी 20 ऑक्टोबरला साजरी केली.